सेवकांच्या सेवापूर्ती व कृतज्ञता कार्यक्रमासाठी उपस्थित आजच्या या कार्यक्रमाच्या प्रमुख अध्यक्ष, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष सन्माननीय शालिनीताई विखे पाटील या ठिकाणी उपस्थित झाल्या. प्रथमतः मी आपल्या
यांना विनंती करते की त्यांनी सत्कार मूर्ती प्राध्यापक वाणी सर
या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते होत आहे. वाणी सर, कन्या आली? कन्या दिदी, ओके. माननीय भाऊसाहेब वाणी सरांची ओळख म्हणजे त्यांच्या दररोजच्या असेंब्लीतील दमदार व दणकट आवाज, तसेच कॉलेज कॅम्पसवरील त्यांच्या शिस्तीचा दरारा. महत्वाचं म्हणजे राष्ट्रध्वज बांधण्याचे कसब, त्यांचे राज्य आणि देश पातळीवर क्रीडा क्षेत्रात नैपुण्य मिळवलेले विद्यार्थी, सहकार्याशी आपुलकीने वागणं, विद्यार्थ्यांप्रती शिस्तभाव या गोष्टीच आम्हास भावलेले आहे. प्राध्यापक वाणी सरांना सेवापूर्तीच्या आम्हा सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा. उद्यापासनं आपलं नवजीवन या ठिकाणी आपण सुरू करत आहात. वाणी सर, खूप खूप शुभेच्छा. Thank you. मान्यवरांना विनंती आहे की आपण
जो भी आए प्रेम से करते हैं हम सत्कार, जो भी आए प्रेम से करते हैं हम सत्कार, ये हमारी परंपरा, मिले यही संस्कार, ये है हमारी परंपरा, मिले यही संस्कार.
कारण आपण सगळ्यांविषयी बोलतो. मला आठवतं की मी माझ्या आईविषयी खूप वेळा बोललेले आहे, पण माझ्या वडिलांविषयी बोलण्याची संधी आज मला मिळाली. वडील हे कुटुंबाचे आधारस्तंभ असतात. कुटुंबाचा सर्व विकास त्यांच्यावर अवलंबून असतो.
आज माझ्या वडिलांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम. त्यांच्या शिक्षणाचा प्रवास झरेकाठी ते लोणी असा आहे. कठीण परिस्थितीतही त्यांनी त्यांचे शिक्षण पूर्ण केले. आज ते आम्हाला कोणत्याही गोष्टीची कमी भासू देत नाही. आमच्यासाठी त्यांनी खूप काही केले. आम्हा तीनही भावंडांचे शिक्षण त्यांनी पूर्ण केले. या प्रवासात त्यांनी सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत त्यांच्या कामाचे नियोजन केले. सकाळी उठल्यावर ते व्यायाम करायचे, नंतर गायांचं आवरणं, तोपर्यंत आई टिफिन बनवत, आईचाही खूप सपोर्ट आहे. त्यानंतर जेवण करून ते लगेच कॉलेजला येणार. या प्रवासात त्यांनी कॉलेज बघून घर सांभाळलं. त्यांनी अनेक विद्यार्थी घडवले जे आज मोठ्या मोठ्या पदावर आहेत. वडील हे फक्त नोकरीवर डिपेंड राहिले नाही, तर 2014ला त्यांचे ग्रँटेबलचे काम झाले, परंतु त्यांनी नोकरीला जोड म्हणून शेती, त्याचप्रमाणे अदर व्यवसाय, दिवाळीमध्ये फटाका स्टॉल लावतात, त्यानंतर उन्हाळ्यामध्ये आईस्क्रीम पार्लर, कोणत्याही गोष्टीची कमी त्यांनी आम्हाला आजपर्यंत जाणवू दिली नाही. आमच्या शिक्षणाचा सर्वात जास्त आनंद त्यांना रिझल्टच्या दिवशी पेढ्याचा बॉक्स घेऊन येणार, मार्क्स कमी असो किंवा जास्त ते घेऊन येणार व जर मार्क्स कमी असतील तर ते आम्हाला प्रोत्साहन द्यायचे की पुढच्या वेळेस अभ्यास कर, चांगले मार्क्स पडतील. खरं तर आज रिटायरमेंट म्हणजे आनंदाचा एक क्षण आणि दुःखाचा एक क्षण. आनंद असा की फॅमिलीसाठी जास्त वेळ देऊ शकतील आणि दुःखाची गोष्ट म्हणजे ते त्यांचे सहकारी व विद्यार्थी त्यांच्यापासून ते वेगळे होणार आहेत. शेवटी निरोपाचा क्षण नाही, शुभेच्छांची खाण आहे. निरोपाचा क्षण नाही, शुभेच्छांची खाण आहे. पाऊल बाहेर पडताना रेंगाळताना मन आहे. धन्यवाद.
आदरणीय वंदनीय पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील, पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या प्रतिमेला मी सुरुवातीला अभिवादन करून आज या सेवापूर्ती कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी मी दोन शब्द बोलणार आहे, ते आपण थोडं शांतचित्ताने ऐकून घ्यायचं. आरोग्य ही एक संपत्ती आहे, पैसा गौण आहे, परंतु ज्यावेळेस पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या आशीर्वादानं 1993मध्ये मला प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेमध्ये सेवा करण्याची संधी मिळाली. त्यामध्ये सुरुवातीला ग्रामीण भागामध्ये मी सर्व्हिसला होतो. सुरुवात माझी चनेगाव माध्यमिक विद्यालयापासून, त्यानंतर पिंपरी लौकी आजेपूर डोंगराळ भाग होता, त्या डोंगराळ भागात सुद्धा मला जाणीव आहे. त्या ठिकाणचे बरेचसे विद्यार्थी क्लास 1 अधिकारी झालेले आहेत. त्यानंतर मग मी कोल्हापूरला काही दिवस काम केलं, नांदूरला प्रभारी इन्चार्ज म्हणून सुद्धा काम केलेलं आहे आणि नांदूरवरून मी आज सिनियर कॉलेजला फिजिकल डायरेक्टर म्हणून त्या ठिकाणी काम केलं. आणि 2010 पासून मी पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कनिष्ठ महाविद्यालयामध्ये शारीरिक शिक्षक म्हणून काम पाहण्याची जबाबदारी माझी या ठिकाणी आली आणि त्या काळामध्ये आदरणीय देव खर्डे सर या ठिकाणी त्याच्या गोदाई सर होते, त्यानंतर देव खर्डे सर होते, पण देव खर्डे सर वंदनीय आहे. त्या ठिकाणी त्यांनी इतकं मार्गदर्शन केलं, सर तुम्ही काही करा, मी तुमच्या पाठीशी आहे. त्यांना जोड असायची दळे सर. आज आपल्यामध्ये दळवे सर नाही, परंतु खर्डे सरांकडून बरचसं काही आम्हाला त्या ठिकाणी मिळालेलं आहे. मला ज्यावेळेस माझं अप्रुव्हलचं काम होतं, दळवे सर त्या ठिकाणी माझ्याबरोबर पुण्याला आले, त्यावेळेस अक्षरशः वरती पाऊस होता, पण दळवे सर आणि खर्डे सर होते, पण खर्डे सर म्हणे अजिबात हारायचं नाही म्हणे, आपण काम केल्याशिवाय मागे जाणारच नाही. आणि त्यांची दोस्त जे त्या ठिकाणी संचालक शिंदे म्हणून होते डेप्युटी डायरेक्टर ऑफिसमध्ये, त्यांना त्यांनी फोन केला, काम होणार आहे की नाही या शब्दामध्ये, म्हणजे काम करून घेण्याची जी ढब असती, अशा मी सर्व फक्त देव खर्डे सर बघितले. या संस्थेमध्ये मी बऱ्याचशा प्राण्यांच्या हाताखाली काम केलं, परंतु देव सरांसारखा माणूस होणे नाही हे अंतःकरण माझं मला या ठिकाणी सांगतो. मला वेळ येऊन राहिला आहे. जाऊ दे, विषय असो, परंतु खर्डे सरांची प्रेरणा माझ्या ठिकाणी मिळाली. त्यानंतर मी राहता तालुक्यामध्ये आल्यानंतर राहता तालुका क्रीडा समितीचा अध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी काम केलेलं आहे. जिल्हा क्रीडा महासंघाचं काम आणि 2013मध्ये राष्ट्रीय जी कबड्डीची पंच परीक्षा झाली आहे, ती परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर मग आम्हाला राज्यामध्ये या कबड्डीच्या स्पर्धेनिमित्त प्रो कबड्डी असो, शासकीय स्पर्धा असो, त्या खेळण्यासाठी आम्हाला जावं लागतं. या ठिकाणी माझे राष्ट्रीय खेळाडू जे शिक्षक आहेत भास्कर ताके आणि अनिल पठारे, आज बालक शिवम नावाचा विद्यार्थी आहे, तो प्रो कबड्डी खेळतो, हरियाणाच्या टीममध्ये आहे आणि त्याचे वडील आणि आम्ही क्लासमेट असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही या खेळाच्या माध्यमातून फिरलेलो आहोत आणि मुलांना मार्गदर्शन करण्याची जबाबदारी सुद्धा आमची त्यावेळेस होती. आम्ही चांगल्या पद्धतीने मुलांना मार्गदर्शन केलं आणि मुलं त्या ठिकाणी व्यवस्थित लाईनीला लागले आहे. आज आपल्याच महाविद्यालयातील ग्रामीण भागातील जे कोल्हापूर सोलापूर साईडची मुलं जी होती, जे एक मसलमाऱ्याचा पोरगा जो आहे तो आपल्या कॉलेजचा विद्यार्थी होता, तो आज फॉरेस्ट अधिकारी झालेला आहे, औरंगाबादला आहे, ती पोस्टिंग झालेली आहे. हे आपल्याच कॉलेजचं श्रेय आहे आणि ही प्रेरणा आपल्याला सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रेरणा आपण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करू आणि आतापर्यंत मला ते सर्वांनी या ठिकाणी प्रेम वाढवलेलं, आपुलकीनं या ठिकाणी स्नेह वाढवलेला आहे. बोलण्यासारखं भरपूर काय आहे, पण वेळेचं बंधन करून या ठिकाणी असलेले सर्व माझ्यावरती प्रेम करणारे, माझ्या कुटुंबावर प्रेम आणि केतवाणी मॅडमवरती प्रेम करणारे या ठिकाणी उपस्थित आहे. आता तसं वास्तविक पाहता देवीदास म्हणजे केतवाणीचे मिस्टर देवीदास सर, आमचा स्पर्धेच्या निमित्तानं संपर्क बऱ्याच वेळेस आलेला आहे. सर लक्षात येईल त्यांना. केतवाणी सर, कारण बऱ्याच जणांना माहीत नव्हतं, म्हणून आमच्या खेळाच्या माध्यमातून संपर्क झाला. आम्ही राज्यामध्ये या ठिकाणी खेळत असतो. तर विशेषतः पुढील काळामध्ये सन्माननीय सुजयदादा विखे पाटील, नामदार साहेब यांच्या प्रेरणेनं सामाजिक कामामध्ये आपण सहकार्य करू असं आश्वासन देऊन मी या ठिकाणी माझं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वप्नील मॅडम आणि वाणी सर यांच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले आपल्या कॉलेजचे प्राचार्य माननीय पवार सर, आपले संचालिका सर मॅडम, उपप्राचार्य माननीय घोलप सर, ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते आपल्या श्रीगोंदा नगर परिषदेचे नगरसेवक माननीय प्रशांतराव गोरे, माजी उपनगराध्यक्ष माननीय राजूदादा गोरे, उपस्थित सर्व शिक्षक शिक्षिका, मॅडमचे सरांचे सर्व नातेवाईक, बंधू भगिनी. खरं तर सर्वांचे मनोगत व्यक्त झालेले आहे आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून जे काही बोलायचं असतं प्रत्येक जण ज्यांचं मनोगत व्यक्त करत असताना अध्यक्षांना बोलण्यासारखं काही ठेवतच नाही. वास्तविक पाहता सेवापूर्ती म्हटलं की ज्या कुटुंबाशी आपली नाळ जोडली गेलेली आहे आणि असं कुटुंब 32-32 वर्ष त्यांनी आपल्या भागामध्ये, आपल्या संस्थेमध्ये सेवा केलेली आहे. आणि ही सेवा करत असताना केतमोळीस मॅडम स्वागताला आले आणि म्हटल्या की मला फार आनंद झाला. खरं तर वास्तविक पाहता सेवापूर्ती म्हटलं की एका डोळ्यात हसू आणि एका डोळ्यात हसू. परंतु त्यांना म्हटलं, मॅडम आज तुमच्या डोळ्यात पाणी नाही दिसत, आज तर तुम्ही दोन्ही डोळ्याने आज हसताना दिसताय.
आणि हा हसताना चेहरा मला शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण जेव्हा जेव्हा त्यांची माझी भेट होती तेव्हा ते मला असं सारखं वाटतं की त्या माझ्या क्लासमेट आहेत काय. त्यांना एकदा विचारलं सुद्धा होत्या, मॅडम तुम्ही कन्या शाळेत होते का? मला सारखं असं वाटतं का आपण मैत्रिणी आहोत. परंतु जेव्हा आपण एखाद्या संस्थेमध्ये नोकरी करतो आणि ही नोकरी करत असताना स्वतः पूर्ण त्या संस्थेमध्ये वाहून घेतो, कारण विद्यार्थी हा मातीचा गोळा असतो, त्याला आकार देण्याचं काम आपण शिक्षक लोक करत असतो. आणि शिक्षक लोकांनी, वाणी सर असतील, मॅडम असतील, यांनी जी काही 32-32 वर्ष सेवा केलेली आहे, स्वतःचं घर म्हणून त्यांनी इथं स्वतःला झोकून दिलेलं आहे, अत्यंत प्रामाणिकपणे सेवा केलेली आहे. कारण आपल्या ह्या संस्थेमध्ये बरेचसे शिक्षक शिक्षिका असतील आणि ह्या शिक्षिकांच्या बऱ्याचशा वेळेस आमच्याकडे पालकांच्या तक्रारी असतात, लग्न दावे मोती भेटीगाठी असतात आमच्या, त्यावेळेस सांगत असतात का मॅडम ह्या मुलांना कळत नाही, असं होतं तसं होतं, काही काही कंप्लेंट चालू असतात. कारण एक कुटुंब सांभाळायचं म्हटलं आपल्या कुटुंबामध्ये जर चार माणसं असतात, चार वेगवेगळ्या पद्धतीचे असतात, परंतु आपली ही संस्था सांभाळत असताना निश्चितच ज्या पद्धतीने आपल्याकडे 32-32 वर्षांनी त्यांनी काम केलेलं आहे, दोघांच्या संदर्भात कधीही आमच्याकडे तक्रार आलेली नाही. आणि त्यांनी जे काही स्वतःला नियम घातलेले होते, वेळेवर येणं वेळेवर जाणे, विद्यार्थ्यांशी चांगल्या पद्धतीने त्यांना समजून घेऊन त्यांचे प्रश्न सोडवणे, आणि हे सोडवत असताना शेवटी अनेक वेगवेगळे संकट आपल्या समोर येत असतात, त्या संकटावर सुद्धा मात करून त्यांनी आपले हे सर्व 32-32 वर्ष चांगल्या पद्धतीने पूर्ण केलेले आहे. आणि हे करत असताना खेतमाळीस मॅडमनी त्यांचं मनोगत व्यक्त करत असताना जे काही त्यांनी सांगितलं 130 किलोमीटरवर मी इथं आले, त्यांच्या मुलांनी त्यांचं सांगितलं की 130 किलोमीटर मॅडम इथं राहतात. मेन म्हणजे मला याचा अभिमान आहे की जो नवरा एखाद्या बायकोवर पूर्णपणे विश्वास टाकतो आणि त्या विश्वासाला तडा न जाऊन देण्याचं काम खेतमाळीस मॅडमनी केलेलं आहे. कारण बऱ्याच ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये मी 10 वर्ष काम करत असताना वेगवेगळे अनुभव मला आलेले आहेत. नवरा एकीकडे, बाई एकीकडे, ते काय काय म्हणजे वेगवेगळे प्रश्न हे सोडवत असताना माझी तारेवरची कसरत व्हायची. आणि प्रत्येक वेळेस मी नेहमी सांगायचे, जिल्हा परिषदमध्ये जेव्हा प्रश्न म्हणजे मंत्रालयामध्ये जायचो आणि हे प्रश्न जेव्हा आम्ही उठवायचो की जिथे जिथे नवरा बायको दोघेही शिक्षक आहेत ते एका ठिकाणी असलेले कधीही चांगलं, परंतु शासनाने काही नियमावली केली असतं, हा एका जिल्ह्यात त्या दुसऱ्या जिल्ह्यात, अशा पद्धतीने बऱ्याच वेळेस आम्हाला अडचणी निर्माण होतात. आणि शेवटी या अडचणी सोडवण्यासाठी निश्चितच बऱ्याच जणांचं सहकार्य आम्हाला मिळतं. हे सहकार्य मिळत असताना आपल्या संस्थेमध्ये आपल्या शिक्षकांनी ज्या काही विद्यार्थ्यांनी घडवलेले होते, विद्यार्थी घडवलेले होते, ते उच्च पदावर आपल्या मंत्रालयामध्ये काम करतात आणि त्या मंत्रालयामध्ये जात असताना ते विद्यार्थ्यांना मॅडम आमचं असं काम आहे, तेव्हा ते विद्यार्थी विद्यार्थी म्हणतात मॅडम तुम्ही आम्हाला मॅडम म्हणू नका, आम्ही तुमचे स्टुडंट आहोत. त्यामुळे मला असा अभिमान वाटतो की ज्या पद्मश्रींनी आपल्या शेतकऱ्याच्या मुला मुलींसाठी ही शाळा काढली, हा कारखाना काढला, ज्यांचं शिक्षण चौथी जरी झाले होतं तर म्हणजे बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा जो होता तो दृष्टिकोन कधीतरी आपलं म्हणजे सत्कारणी लागलं असं मला सारखं वाटतं. आज आपल्या प्रवरेमधून जवळजवळ 30 ते 40 हजार विद्यार्थी शिक्षण घेऊन उच्च पदावर काम करतात आहे, स्वतःच्या पायावर उभं राहत आहे. हे विद्यार्थी जेव्हा जेव्हा आम्हाला भेटतात, मुलाखती जेव्हा आमच्या होतात त्यावेळेस प्रत्येक ठिकाणी आम्हाला हे शिक्षक होते, आम्हाला हे मॅडम होत्या आणि कोणत्या पद्धतीने यांना आम्हाला शिकवलं. कारण शेवटी आई वडील ज्या विश्वासाच्या बळावर आपल्याला शिक्षकांच्या ताब्यामध्ये देत असतात ते शिक्षक स्वतःचे मुलं म्हणून जेव्हा मुलं घडवत असतात तेव्हा तो अभिमान वेगळ्या दृष्टीने बघत असतो. 2 दिवसापूर्वी मी परवा दिल्लीला गेले होते. दिल्लीला जात असताना मी ज्यांनी मला पाचवीपासून शिकवलं अशा मागल मॅडम त्यांची मला आठवण आली. दिल्लीला मला 2 तास फ्लाईट लेट होतं, मी पटकन म्हटलं मला त्यांना भेटून यायचं आणि मी त्यांना तिथं दिल्लीला भेटायला गेले. तर त्यांना भेटत असताना अक्षरशः म्हणजे नेमकी काय बोलावं काय बोलू नये हा प्रश्न माझ्या पुढे निर्माण झाला. ज्यांनी 60 ते 70 वर्ष आपल्या संस्थेमध्ये प्रामाणिकपणे काम केलं आणि रिटायर झाल्यानंतर सुद्धा मी त्यांना आपल्या पतसंस्थेमध्ये, प्रियदर्शनी वाचनालयामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना गुंतवून घेतलं. कारण शिक्षक असा असतो तो नियम त्यांनी घालून घेतलेले असतात. कॉलेजमध्ये यायचं, शाळेमध्ये यायचं, शिकवायचं आणि बाकीचे त्यांचे त्यांचे कामं चालू राहायचे. आणि एकदा तुम्ही रिटायर झाला की रिटायर झाल्यानंतर आपल्याला समजत नाही आपला वेळ कसा घालवायचा, काय घालवायचा. परंतु माझ्या मॅडमनी संपूर्ण आयुष्य आमच्या बरोबर काम केलं. 3 मुलं, 4 मुलं होते. एक त्यांचा आता एक मुलगा हैदराबादला आहे, एक मुलगा दिल्लीला आहे, एक मुलगा न्यूजर्सीला आहे आणि एक मुलगा जो डॉक्टर झाला तो मोठा, तो अचानक ऍक्सिडेंटमध्ये वारला. आणि हे सर्व असताना त्यांची मुलं सुद्धा मला तिथे भेटली आणि मॅडम जे काही प्रवरेला मिळालं, जी माणुसकी कशी असते, काय असते, माणसं माणूस कसं बघायचं हे आम्हाला प्रवरेने शिकवलं आणि त्याच्यामुळे आज आम्ही इथं आहोत. काल मॅडमच्या डोळ्यामध्ये जेव्हा मला पाणी दिसलं तेव्हा मलाच नेमकी समजलं नाही की हे मातीचं काही आपण म्हणतो मातीमध्ये जे काही एखादं बीज आपण लावलं तर त्याच्यापासून अनेक आपल्याला उत्पन्न मिळत असतं. त्या पद्धतीने मॅडमने जे काही विद्यार्थ्यांना आम्हाला घडवलेलं आहे, तसंच खेतमाळे सर असतील, वाणी सर असतील, यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने आपल्या ह्या 32 वर्षाच्या कालावधीमध्ये चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांना घडवलं. अनेक मुलं इंजिनियर केले, डॉक्टर्स केले. आताच मॅडमच्या मैत्रिणींनी सांगितलं की आमची मुलं जिथे जिथे आम्ही शिकवतो त्या शाळेमध्ये आमचे विद्यार्थी शिकलेले आहेत. आणि जिल्हा परिषदमध्ये सुद्धा आम्ही शिक्षकांना हेच सांगत होतो की तुम्ही तुमची मुलं मोठमोठ्या कॉलेजला शाळेला टाकतात, त्याच्यापेक्षा तुम्ही ज्या शाळेमध्ये शिकवतात त्या शाळेमध्ये, जिल्हा परिषद शाळेमध्ये तुम्ही तुमची मुलं का टाकत नाही? आमचं सुद्धा माझ्या आग्रहाने तेवढा हा असतो की ज्या ठिकाणी आपली मुलं शिकतात त्या ठिकाणी निश्चितच आपल्या शाळेमध्ये कशा पद्धतीने शिक्षण पद्धती आणि कसं शिकवलं जातं याच्याकडे वैयक्तिक लक्ष असतं. खरं तर वास्तविक पाहता डॉक्टर सुजयला सुद्धा मी आपल्या प्रवरालाच टाकलं होतं. सुप्रिया सुस्मिताचे पण शिक्षण एक दोघीचे 12वीपर्यंत झालेले होते. पण सुजयच्या बाबतीत आपले जे टीचर्स होते, जे म्हणजे खासदार साहेब असतील, नामदार साहेब असतील, यांच्या काळामध्ये खासदार साहेबांना म्हणजे नामदार साहेबांना जे शिकवायला शिक्षक होते ते शिक्षक तिथं असल्यामुळे आणि आपले फॅमिली डॉक्टर तिथं आपल्याला नेमलेले होते, त्यांनी सांगितलं मॅडम तुमच्या मुलांना तुम्ही इथून काढून टाका, कारण बऱ्याच वेळा असं होतं की आपली स्वतःची शाळा जर असली तर त्या मुलांना असं काही शिक्षक शिकवणारे असतात की तुला काही शिकण्याची गरज नाही, हे सर्व तुझंच आहे. आणि नंतर मग थोडे वेगवेगळे अनुभव मला इथे यायला लागले. आपला स्वतःच मुलगा हुशार असताना सुद्धा जर त्याच्या बुद्धीचा वापर होत नसेल तर नाईलाजच तो मला खरं डेली कॉलेजला त्याला मला 5वीपासून घालायला लागले. 5वी ते 12वीपर्यंत त्यांनी इंदोरला डेली कॉलेजमध्ये शिक्षण घेतलं, MBBS बेळगावला केलं, MS प्रवरेला केलं, परत MCH neurosurgeon म्हणून त्यांनी DY पाटीलला केलं. आणि हे सर्व शिक्षण घेत असताना ज्या शिक्षकांनी त्याच्यासाठी खरं कष्ट घेतले होते, ज्यांच्यामुळं मला या संस्थेतून त्याला खरं काढावं लागलं, मी त्यांचे सुद्धा मनापासून आभार मानते. कारण शेवटी विद्यार्थी जेव्हा एखादी गोष्ट स्वतः हुशार असतो, परंतु शिक्षकांना असं वाटतं मोठ्याच्या मुलांना बोलायचं कसं, रागवायचं कसं, परंतु सर्व शिक्षकांना मोठ्यांचे असो की छोट्यांचे असो, विद्यार्थी एक समान असला पाहिजे आणि त्या विद्यार्थ्याच्या बुद्धीची जाणीव या विद्यार्थ्यांना असली पाहिजे. जे ऋषी व्हॅलीची स्कूल आहे त्या स्कूलमध्ये खरं असं शिकवत नाही, शिकवत असताना ती सर्व मुलं एकत्र सोडतात. प्रत्येक विद्यार्थ्याची आवड कशामध्ये आहे, काय आहे याचं ते एक महिन्यामध्ये परीक्षण करतात आणि त्या त्या पद्धतीने त्या विद्यार्थ्यांना गायडन्स करत असतात. आता शिक्षण पद्धती फार बदलत चाललेली आहे. पूर्वीचे शिक्षक जे काही होते म्हणजे जिल्हा परिषदमध्ये माझंही शिक्षण झालेलं आहे आणि त्या काळातले माझं जे काही शाळेमध्ये शिक्षण झालं तेव्हा घोडके सर म्हणून तेव्हा आपण गुरुजी म्हणत होतो, ते गुरुजी त्यावेळेस मला चौथीपर्यंत तिथे शिकवायला होते. आणि जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षण झाल्यानंतर ज्यावेळेस मी जिल्हा परिषदच्या अध्यक्ष म्हणून त्या खुर्चीवर बसायला गेले तर त्यावेळेस मला ते घोडके गुरुजी तिथे मला भेटायला आले आणि मला फार आनंद झाला की ज्या शाळेमध्ये मी शिकले त्या शाळेतले शिक्षक मुख्याध्यापक मला या खुर्चीवर म्हणजे बसवण्यासाठी तिथं आले. याचे इतका आनंद काही मला दुसरा झालेला नाही. तेच आज खेतमाळे मॅडमच्या आई वडील आज प्रत्यक्ष आपल्या मुलीचं जो काही म्हणजे 32-32 वर्ष त्यांनी इथं त्या परिस्थितीची जाणीव असताना सुद्धा त्यांनी आपल्या मुलीचा जो काही सोहळा त्यांनी बघितलेला आहे हा माझ्या दृष्टीने फार महत्वाचा आहे. शेवटी कोण किती वर्ष जगलं, कोण कसं काय केलं, परंतु आपल्या आईवडिलांनी आपल्या विद्यार्थ्यांविषयी, आपल्या मुलांमुलींविषयी जे काही स्वप्न रंगवलेले असतात ते स्वप्न पूर्ण करण्याचं काम वाणी सरांनी खेतमाळे मॅडमनी केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्या आईवडिलांना सुद्धा मी मनापासून आभार मानते, खेतमाळे सरांचे सुद्धा मनापासून आभार मानते, कारण त्यांनी आपल्या पत्नीला सोडून म्हणजे इतके दिवस आपल्यापासून दूर राहत असताना सुद्धा जो काही विश्वास, जो पाठिंबा त्यांनी दाखवलेला आहे, प्रत्येक पुरुषाच्या मागे, म्हणजे एखाद्या स्त्रीच्या मागे जर पुरुष असे खंबीरपणे जर उभे राहिले तर निश्चितच त्या स्त्रीला कितीही संकट आले तर कोणत्याही गोष्टीची भीती तिला वाटत नसते. अशा पद्धतीने खेतमाळीस मॅडमनी सरांनी काम केलेलं आहे. आज आपण बघत असताना मी तुम्हाला सांगितलं, त्यांच्या तक्रारी कधी केलेल्या म्हणजे आमच्याकडे आलेल्या नाही. काही शिक्षकांच्या तर कायम आमच्याकडे तक्रारी येत असतात, कधीही ते वेळेवर नसतात. कंपल्सरी अर्धा अर्धा तास, एक एक तास. आता तर सीसीटीव्ही बघितल्या बसवल्यामुळं आम्हाला कोण किती वेळा उशीर आलं, कोण किती वेळ जातं, कोण कॅन्टीनला जातं, कोण गप्पा मारतं, हे सर्व आता एका जागी आम्हाला बघायला मिळालेलं आहे. त्याच्यामुळे निश्चितच काही गोष्टी चांगल्या असतात, काही वाईट असतात, काही समजूनही घ्याव्या लागतात. परंतु हे सर्व असताना चांगल्या पद्धतीने आपले विद्यार्थी घडवण्याचं काम सर्व शिक्षक लोक करत असतात, शिक्षिका करत असतात. आणि शिक्षकांची, आमच्या महिला भगिनींची मोठी फार जबाबदारी असते, कारण तारीवरची कसरत असते तिची. मूल आणि चूल आणि मूल हे दोन्ही सांभाळत असताना सर्व घरातल्यांचं संपूर्ण बारीक सारीक लक्ष देऊन आपलं आले गेले पाहुण्याचा पाहुणचार सुद्धा त्यांना करावा लागत असतो. आणि अशा पद्धतीने त्यांनी हा संसाराचा गाडा आपल्या ह्या 32 वर्षाच्या सर्व्हिसमध्ये दोघांनी ओढलेला आहे. दोघांनाही मी मनापासून शुभेच्छा देते. उर्वरित आयुष्य त्यांचं सुख समृद्धीचं, आनंदीचं, भरभराटीचं जावं. आणि जेव्हा जेव्हा गरज पडेल त्या त्यावेळेस प्रवरचे दार आपले 100% आपल्यासाठी खुले असतील, एवढंच मी आपल्याला सांगते. व आपलं जीवन आनंदी व्हावं असं प्रवरेतर्फे आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देते व माझे दोन शब्द संपवते. कारण पतसंस्थेची निवड असताना मला बरेच जेंट्स लोकांची नावं माझ्याकडे आली होती, पण त्यांना म्हटलं तुम्ही कितीही काही केलं तर मला पतसंस्थेवर आमच्या दोन महिला ज्यांची नावं मी निवड केलेली होती आणि इथून पुढच्याही काळामध्ये महिला चांगल्या काटकसरीने चांगल्या पद्धतीने पतसंस्था चालू शकतात याचं हे उदाहरण आमच्या घोरपडे मॅडम आणि खेतमाळीस मॅडमनी दिलेलं आहे. त्याच्यामुळे पुढच्या वेळेस सुद्धा आमचे जेंट्स लोक कोणी इच्छुक असतील तर कृपा करून आमच्या महिला भगिनींना चान्स द्या, एवढंच मी आपल्याला सांगते. थांबते. धन्यवाद.
धन्यवाद मॅम. की आपण आजही आपल्या बरोबर कृतज्ञता व्यक्त करतात मॅम. आपलं मार्गदर्शन नेहमीच आम्हाला प्रेरणादायी आणि मार्गदर्शन नेहमीच आम्हाला फलदायी असतं. आपण खूप सारा वेळ दिला, आपणास धन्यवाद देतो. बऱ्याच नातेवाईकांना देखील सत्कार मूर्तींचा सत्कार करायचा आहे. त्यामध्ये विशेष उल्लेख करावा असं वाटतो मला, राष्ट्रीय कबड्डी पंच अनिलजी पठारे देखील या ठिकाणी आलेले आहेत. परंतु या आभार व्यक्त केल्यानंतर या ठिकाणी त्यांचा सत्कार होईल. आभार व्यक्त करतील कर्डक मॅडम. एक मिनिट मॅडम, बोला.
कितीही सुखद असली तरी कुठेतरी संपणारी वाट असते, पण संपणाऱ्या वाटेसोबतच जन्मलाही नवी पहाट असते. आज आपण प्राध्यापक वाणी सर आणि प्राध्यापिका सौ खेतमाळीस मॅडम यांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमासाठी जमलो आहोत. आजच्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेल्या प्रवरा परिवाराच्या आधारस्तंभ त्यांच्या व्यस्त वेळापत्रकामधून कार्यक्रमासाठी वेळ दिला त्याबद्दल सन्माननीय माजी जिल्हा परिषद अध्यक्षा माननीय सौ शालिनीताई विखे पाटील या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. तसेच सौ लीलावती सरोदे मॅडम उशिरा का होईना या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या, त्यांचेही खूप आभार. माननीय डॉक्टर R. A. Pawar sir, प्राचार्य, PVP senior college यांचे कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल आभार. माननीय डॉक्टर दीपक घोलप सर, उपप्राचार्य, PVP junior college यांचे देखील आभार. माननीय सौ घोरपडे मॅडम, अध्यक्ष, प्रवरा ग्रामीण सेवकांची पतसंस्था याही कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या, त्याबद्दल त्यांचे आभार. प्राध्यापक वाणी सर व वहिनी तसेच त्यांचे सर्व नातेवाईक हेही वेळात वेळ काढून या सेवापूर्ती कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्यांचे देखील आभार. त्याचबरोबर प्राध्यापक सौ खेतमाळीस मॅडम व सर, त्यांचे नातेवाईक तसेच श्रीगोंदा नगर परिषदेचे नगरसेवक माननीय प्रशांत गोरे साहेब यांचे देखील आभार. त्यांच्याबरोबरच इतर नातेवाईक राजू गोरे, माननीय उपनगराध्यक्ष श्रीगोंदा हे देखील या कार्यक्रमास उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे देखील आभार. सूत्रसंचालक प्राध्यापक गाडेकर सर, प्राध्यापक सौ शेळके मॅडम कार्यक्रमाचे यशस्वी सूत्रसंचालन केले, त्याबद्दल तुमचे देखील खूप खूप आभार. त्याचबरोबर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व प्रवरा परिसरातील शिक्षक, PVP junior कॉलेजचे शिक्षक वृंद आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे देखील खूप खूप आभार. कार्यक्रमाचे आभार माझ्या खांद्यावर टाकले, त्यामुळं सूत्रसंचालकांचे आभार. त्याचबरोबर कार्यक्रम संपला असं जाहीर करते आणि एक नम्र विनंती आहे की हे स्नेहभोजन जे दिलेलं आहे हे खेतमाळीस परिवाराकडनं आपल्यासाठी आहे, सर्वांसाठी. त्यामुळं या स्नेहभोजनाचा आस्वाद सर्वांनी.